सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की जे काही काल रायगडचा विषय झालेला होता, रायगडमध्ये सहा पेपर फुटी प्रकरण किंवा सहा विद्यार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीनं कॉपी करण्याचं प्रकरण केलेलं होतं, ते सुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं होतं. त्याच पद्धतीनं जे काही बीड यवतमाळ इथं सुद्धा प्रकरण झालेलं होतं की विद्यार्थी वर्गातून पेपर सोडवत होते एकमेकाचे बघून आणि तरीसुद्धा तिथं असणारे उपस्थित अंमलदारांनी वगैरे त्यांच्यावरती कोणतीही कारवाई न करता तिथं त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं त्यांचंसुद्धा निलंबन झालेलं आहे पुढच्या दोन महिन्यासाठी वगैरे वगैरे. याचं पूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये सकाळचं दिलेलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघायचा आहे. तर आत्ताचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा की मुंबई पोलीसला आज पहिला दिवस होता. C P Mumbai police constable male मुलांचं ग्राउंड आज सुरू झालेलं आहे सकाळपासून. तर सर ग्राउंड कशा पद्धतीने झालं थोडं मार्गदर्शन करा, कारण मी सुद्धा आता मुंबईमध्ये आहे, थोडं एकंदरीत परिस्थितीसुद्धा बघितलेली आहे. त्यानंतर आज किती मुलांचं सुरू झालेलं आहे, कशा पद्धतीने ग्राउंड झालं वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तसं बघायला गेलं तर जवळजवळ दहा ऑगस्टपर्यंत मेल कॅन्डिडेट एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत मुलांचं ड्रायव्हरचं ग्राउंड सुरू झालेलं होतं आणि दहा ऑगस्टपर्यंत संपलेलं होतं. तदनंतर अकरा ऑगस्टपासून अकरा ऑगस्ट म्हणजे आज सकाळी पाच वाजल्यापासून मुलांचं ground C P Mumbai police constable मेलचं ground आज सकाळपासून सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर फिमेलचं आज कारागृहचं ग्राउंड सुरू झालेलं आहे. त्यामध्ये सकाळी अकरा म्हणजे आज अकरा ऑगस्टपासून ते चौदा ऑगस्टपर्यंत फिमेलचं कारागृहचं ग्राउंड म्हणजे प्रिझनचं ग्राउंड पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर चौदा ऑगस्टला ज्या ज्या मुलींचं सी पी मुंबई ह्याचं चालकचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलींना चौदा ऑगस्टला शेवटची संधी देण्यात येत आहे. त्याचबरोबर चौदा ऑगस्टला जे ट्रान्सजेंडर आहेत वुमेन्स त्यांनासुद्धा एक संधी दिलेली आहे किंवा त्यांचं एक शेवटच्या दिवशी ग्राउंड होणार आहे, लक्षात ठेवायचं. ही झाली पूर्ण पाठीमागचा इतिहास की कुणा कुणाला किती किती तारखेपासून किती किती बोललेले आहेत. तसं बघायला गेलं आज पहिला दिवस होता आणि आज अकरा ऑगस्टला आज सकाळी सात हजार मुलांचं फिजिकल हे पाच वाजल्यापासून सुरू झालं होतं आणि आता इव्हनिंगला ते पूर्णपणे पूर्ण झालेलं आहे मगाशीच. सो अशा पद्धतीनं आज दिवसभरात आकडा कमी होता, त्यातल्या त्यात नऊ हजार पाचशेपेक्षा आज सात हजार मुलं होती. पहिला दिवस होता C P Mumbai police constable मेलसाठी आकडा कमी होता सात हजार. तर आजचं ग्राउंड एवढं हार्ड न होता थोडंसं इझी झालं, कारण की दोन हजार मुलं कमी होती, अडीच हजार सॉरी अडीच हजार मुलं कमी होती एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळंच आजचं ग्राउंड मुलांना थोडासा मध्ये थोडासा स्पेस भेटला आहे, जास्त पण नाही पण स्पेस भेटलेला आहे, लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत हे पहिलं श शेड्यूल जे आहे, पहिलं सत्र, ते एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. दिनांक अकरा ऑगस्टपासून ते दिनांक सतरा ऑगस्टपर्यंत एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे आणि दुसरं सत्र हे अठरा तारखेपासून सुरू होणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की आज पहिला दिवस होता, मेल कॅन्डिडेटसाठी, त्यामुळं सर्वांना शुभेच्छासुद्धा द्यायच्या होत्या, पण आज दिवसभर मुंबईमध्ये असल्यामुळे तुमच्यापर्यंत काय पोहोच होता आलो नाही, म्हणून आता फ्री झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सो ज्या ज्या मुलांचं आज पहिल्या दिवशी ग्राउंड झाले त्यांना सुद्धा शुभेच्छा. पण इथून पुढे जे सलग सहा दिवस ग्राउंड आहे त्या सहा दिवसामध्ये जवळजवळ बासष्ट हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. त्यापैकी आज अकरा तारीख अकरा ऑगस्टला सात हजार मुलांचं फिजिकल हे यशस्वीपणे पूर्ण झालेलं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ते सकाळी संध्याकाळी सातपर्यंत तरी मी होतो तोपर्यंत चालू होतं. अशा पद्धतीने ग्राउंड सुरू झालेलं लक्षात ठेवायचं. सो महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे की सर आता ग्राउंड सुरू झालेलं आहे तर तुम्हाला शुभेच्छा द्यायला पाहिजेत, म्हणून जास्त करून तुमच्यासमोर आलेलो आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जे पाठीमागं दोन चार सहा महिने एक वर्ष असेल तुम्ही जे घासलंय ते तुम्हाला चमकून दाखवायची वेळ आलेला लक्षात ठेवायची. त्यामुळे त्या एका तासाच्या पिरियडमध्ये आणि ग्राउंडला आत यायच्या अगोदर जवळजवळ पाच ते सहा तासाचा पिरियड आहे लक्षात ठेवा. काही मुलांना लवकर घेतात पण काही मुलांना वेळ व्हायला लागला, त्यामुळं त्याच्याकडे एनर्जी नाही आहे, त्यांना काय म्हणतात डिमोटिवेट व्हायला आहेत मुलं आत जाताना. त्यामुळे ह्याच्यासाठी ज्या छोट्या छोट्या गोष्टी वारंवार मी तुम्हाला सांगितलेलं होत्या व्हिडिओच्या माध्यमातून की आत जात असताना काय घेऊन जायचं जेणेकरून तुम्हाला एनर्जी भेटेल, जेणेकरून तुम्हाला चक्कर येणार नाही, जेणेकरून तुमचं पोट भरेल, जेणेकरून तुम्हाला ऊर्जा भेटेल गोळाफेक करत असताना, शंभर मीटर मारत असताना, सोळाशे मीटर मारत असताना. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही गेले दोन महिने, चार महिने, सहा महिने असतील, एक वर्ष असेल, तुम्ही जेवढं केलं आहे ते ग्राउंडवर जेवढं केलं आहे ते तुम्हाला एक तासाच्या पिरियडमध्ये सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर आणि शॉर्टपुटसाठी तुम्हाला ह्या एक तासाच्या पिरियडमध्ये आत गेल्यानंतरच्या पिरियडमध्ये with full energy with full energy तुम्हाला फुल कॉन्फिडन्सनं हे ग्राउंड मारायचं म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं ज्यांचं ज्यांचं ग्राउंड पुढं आहे त्यासुद्धा विद्यार्थ्यांना आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतोय. जवळजवळ दहा ऑगस्टपर्यंत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मुलामुलींचं ग्राउंड सी पी मुंबईचं पूर्ण झालेलं आहे. दहा ऑगस्टपर्यंत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मुलामुलींचं ग्राउंड हे वेगवेगळ्या घटकातलं पूर्ण झालेलं लक्षात ठेवायचं. अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत बासष्ट हजार मुलं ही वेगळी बाहेर पडतील. त्यावेळी जवळजवळ हा आकडा अडीच लाखावरती जाईल. सतरा तारखेपर्यंत अडीच लाखावरती आकडा जाईल. ह्याच्यामध्ये अजून कारागृहाच्या मुली पकडायला नाही आहेत, ह्याच्यामध्ये अजून ट्रान्सजेंडर पकडायला नाही आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणारी पोलीस भरती किंवा आज सात हजार झाले तर उद्या आठ हजार आहेत लक्षात ठेवायचं, त्यानंतर नऊ हजार आहेत, त्यानंतर नऊ हजार पाचशे, अशा पद्धतीने आकडा वाढत जात आहे. आणि ज्यावेळी आकडा वाढणार त्यावेळी मुलांना स्पेस कमी भेटणार, मुलांना विश्रांती कमी भेटणार, मुलांना रेस्ट कमी भेटणार, मुलं डिमोटिवेट होणार. तुम्ही जर बघितलं तर भरपूर मुलं ॲट अ टाइम सोडल्यात, कुठं शंभर सोडतात, दीडशे सोडतात, दोन दोनशे मुलं सुद्धा ॲट अ टाइम सोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर मग अशा पद्धतीने जर ग्राउंड झालं तर मग मुलांना मार्क शंभर टक्के कमी भेटणार लक्षात ठेवायचं. पण याच्यावरती सुद्धा उपाय आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगितले आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून काही ट्रिक्स आहेत त्या पण सांगितलं की पहिला कसं जायचं, आत गेल्यानंतर काय घेऊन जायचं, कधी खायचं, कधी काय काय प्यायचं, ग्राउंडच्या आधी पाच मिनटं काय खायचं हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमची बॉडी वॉर्म होईल, तुमचे मसल्स सगळे ॲक्टिव्ह होतील आणि तुम्हाला फुल एनर्जी देतील, जेणेकरून तुमचं सोळाशे असेल, शंभर असेल, तुमचा गोळा पण असेल, चांगल्यात चांगलं पडायला संधी किंवा एक हे म्हणाल मोटिवेट भेटेल.
किंवा तुम्हाला तिथं ती ऊर्जा भेटेल, हे खूप महत्त्वाचा होता विषय. सो ज्या ज्या मुलांचं ग्राउंड आज झालं आहे आणि आता उद्यापासून सुद्धा ग्राउंडचं मुलं आहे C P Mumbai police constable, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली ही भरती असते, लक्षात ठेवा. आणि त्यातल्या त्यात कॉन्स्टेबल म्हणलं की भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आकडे वाढत चाललेत. आता ते आकडे पुढं सतरा तारखेनंतर दहा दहा हजार होणार, लक्षात ठेवायचं. दहा दहा हजार आकडे होणार आहे तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि आज वेगवेगळ्या लोकांसोबत चर्चा झाली, बोलणं झाले, सगळ्या गोष्टी मी डोक्याला हात लावीन अशा सुद्धा गोष्टी आहेत. आपण काय करू शकत नाहीत. वरनं डायरेक्टली आदेश आहेत की बाबा सतरा तारखेच्या आतमध्ये किंवा पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये भरती संपवायची आहे आणि जास्तीत जास्त करून पंधरा सप्टेंबरपर्यंत मुलांना ट्रेनिंगला पाठवायचं आहे. तर मग आता सर काय करायचं? No option. So आम्हाला सुद्धा पर्याय नाहीत, आम्हाला सुद्धा ग्राउंड घ्यावं लागते. मग मुलांना याच्यावरती काही टेक्निक सांगितल्यात की सोळाशे मीटरसाठी कसं मारायचं, तर तीनशे एक हजार तीनशे म्हणजे तीनशे मीटर एक हजार किलोमीटर सॉरी एक हजार मीटर आणि तीनशे मीटर अशा पद्धतीने मुलांसाठी तीन टप्प्यांमध्ये मी सांगितलेलं आहे की पहिले तीनशे मीटर तुम्ही स्लो रन करा, त्याच्यामध्ये बॉडी वॉर्म झाली की उरलेल्या एक किलोमीटरसाठी तुम्ही पन्नास टक्के एनर्जी लावा, उरलेल्या तीनशे मीटरसाठी तुम्ही उरलेली पन्नास टक्के एनर्जी लावा आणि ह्या ही जी ट्रिक्स आहे त्याचा वापर करा. याच पद्धतीने मुलींसाठी जवळजवळ दोनशे मीटर पहिले slow run with body warm झाली की उर्वरित पाचशे मीटर पन्नास टक्के एनर्जी लावायची आणि उर्वरित तीनशे मीटर जे आहे किंवा दोन पाच आणि दोन तीन आणि तीन अशा पद्धतीनं दोनशे मीटर तीनशे मीटर तीनशे मीटर अशा पद्धतीने तुम्ही तीन डिवाइडमध्ये करून तुम्ही सुद्धा मुलींनी सुद्धा ग्राउंड चांगलं मारू शकताय. शंभर मीटरसाठी स्टार्टअप तुमचा खूप महत्त्वाचा आहे आणि मध्य आणि त्यानंतर एंड ह्या तिन्ही गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तुमचा स्टार्टअप जर चुकला तिथे एक सेकंद गेला, तुमचा एंड जर चुकला तिथे एक सेकंद गेला, दोन सेकंद गेले, संपलं. मग गोळाला शॉर्टपुटला सुद्धा तुमची एनर्जी, खांद्याची एनर्जी, त्याचा झटका, त्या पद्धतीने टेक्निकली गोळा फेकणं, हँड मुवमेंट असेल, गोळा कसा पकडायचा असेल, ब्रीद आउट कसं घ्यायचं आणि गोळा कसा फेकायचा, हे टेक्निकली तुम्हाला येत असेल, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे तुम्ही केलं आहे ते लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला करून दाखवायची वेळ आहे. उर्वरित काही दिवसांमध्ये तुमचं सुद्धा ग्राउंड होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणीही आळस न करता दोन टाईम वर्कआउट प्रॉपर स्टडीवरती लक्ष द्या. मुंबई पोलीससाठी लक्षात ठेवायचं. तिन्हीसुद्धा जे काही हे आहेत पेपर ते सुद्धा लवकरात लवकर होणार, लक्षात ठेवायचं. एकदा ग्राउंड झालं की लेखीला जास्त वेळ भेटणार नाही, आताच सांगतोय. जे जे आपले आपल्याला मानतात, जे जे आपले सबस्क्रायबर आहेत, मुलं मुली असतील, पालकसुद्धा आहेत, ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांना पण सूचना देतोय की लेखीला आपल्याला जास्त वेळ नाही आहे. तुम्ही आता टाइमपास कराल आणि म्हणाल ग्राउंड अजून लांब आहे, बघूया लेखी त्याच्यापेक्षा लांब असणार आहे, नाही नाही नाही, चुकतंय तुमचं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुठेतरी विषय अशा पद्धतीने आहे की मी अलर्ट करतोय, तुम्ही अलर्ट व्हायचं की नाही व्हायचं हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीनं सी पी मुंबईला आता उद्यापासून ग्राउंड आहेत वेगवेगळ्या मुलांचे सुद्धा. उद्या आठ हजार मुलांचं ग्राउंड होणार आहे. तर उद्या आठ हजार मुलांचं ग्राउंड होणार आहे. तर कालचा जो घट जे घटना घडली तुमच्यापर्यंत पोच केलेली होती की दोन मुलांनी चेस्ट नंबरचा आदला बदल करून एकमेकाला मदत करण्याचा प्रयत्न केलेला लक्षात ठेवायचं. हे उघडकीला आलं, एकमेकाला सापडली, त्यांच्यावर गुन्हा नोंद झालेत आणि ती मुलं बाहेर पडलीत. अशा पद्धतीनं तुमच्यासोबत काही मुलं प्रकरण करतात का, त्याच पद्धतीनं ऑफिशियल स्टाफसुद्धा काही गोंधळ करतात का, इकडे सुद्धा तुमचं लक्ष पाहिजे लक्षात ठेवायचं. कारण की तुमच्यातल्याच एखाद्या व्यक्तीवरती किंवा तुमच्यावरती सुद्धा अन्याय होऊ शकतो लक्षात ठेवायचं. कारण की ऑफिशियल स्टाफकडून सुद्धा सुरुवातीला बंदपत्र लिहून घेतात, त्यामुळे त्यांचं सुद्धा कर्तृत्व असतं आणि ते सुद्धा त्या बंधामध्ये अडकलेले असतात लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने काही मुलं असतात, चालक मुलं, शेवटच्या दिवशी चालकला चुकीच्या पद्धतीने बिहेव केलेला आहे, एकमेकाचा चेस्ट नंबर बदलून आतमध्ये जायचा प्रयत्न केलेला आहे, तो सुद्धा तुमच्यासमोर सकाळच्या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे, जो तुम्ही शेवटी आता बघणारच आहात. त्यामुळं ह्या गोष्टीकडं लक्ष ठेवा, जेणेकरून तुमच्यावरती अन्याय होतोय का किंवा एखादं चुकीच्या गोष्टी घडतात का तुमच्यासोबत, या गोष्टीकडे पण लक्ष ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं काही गोष्टी पण सांगितलेल्या आहेत. उर्वरित जे काही कालावधी आहे, आता काहींचं उद्या ग्राउंड असेल, काहींचं दोन दिवसा असेल, कोणाचं चार दिवसांवरती असेल, कोणाचं सतरा तारखेला असेल, तर लक्षात ठेवा, बी पॉझिटिव्ह व्हायचं आहे. आता ही शेवटची संधी आहे, प्रत्येक संधी ही शेवटची संधी आहे म्हणून सांगतोय आणि सरांना सांगतोय, म्हणजे मी सांगितले माझ्या मुलांना सुद्धा की चाळीस पडल्याशिवाय मला मेसेज करायचा नाही. त्या पद्धतीनं आता मूठ बांधा आणि लक्षात ठेवा, चाळीस पडलं की पडलं, पहिला सरांना मेसेज करणार, सर चाळीस पडून दाखवलेत, सर बेचाळीस पडल्यात, सर चव्वेचाळीस पडल्यात, सर सेहेचाळीस पडल्यात, भरपूर मेसेज दिलात मुलांचा. मी टास्क देतोय, एक ओझच म्हणून समजा तुम्हाला किंवा एक धमकीच म्हणून समजा, तुमच्या यशासाठी तुमच्या वर्दीसाठी दिलेली धमकी समजा माझी, कारण की असं कोणी देणार नाही लक्षात ठेवायचं. तुमच्याकडून हक्काने एक गोष्ट मागतोय ती म्हणजे तुम्हाला चाळीस मार्क पडायला पाहिजे, तुम्हाला चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अडतीस काय असतील ते पडायलाच पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि हे पडलं रे पडले की स्वतः मेसेज करायचं, सर पडले बघा, आता लेकीला सांगा काय करायचं, लेकीला गायडन्स करायचं काम आपलं असणार आहे सी पी मुंबईला, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. उर्वरित दिवस हे खूप महत्त्वाचे असतात. आता काही मुलांनी ग्राउंडवरती घासून घासून प्रॅक्टिस केलेलं असतं, पण इकडे आल्यानंतर त्यांची हवा जाते, पण अशी हवा गेली की काय उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. मी ग्राउंडला सर अठ्ठेचाळीस पाडत होते, सर मी ग्राउंडला पन्नास पाडत होतो, काय उपयोग नाही. इकडे येऊन तुम्हाला अठ्ठावीस पडलं, चाळीस पडलं किंवा काय उपयोगच नाही, मला लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत लढायला शिका. ग्राउंड खराब झालेला आहे, आता सांगतोय थोडंसं ग्राउंड खराब झालेलं आहे, मुला मुलींचे पाय निसटत आहेत, शूज घालून पण निसटत आहेत, विदाऊट शूजसुद्धा निसटत आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं चांगले शूज घ्या, सोल चांगले असणारे घ्या. जर तुम्ही विदाऊट शूज म्हणजे अनवाणी जर मारत असाल तर खाली मेडिकलमध्ये आपल्या पायाला लावायला तळव्यांना वगैरे टेप मिळतात, त्यांना सांगा मॅटवरती पळणार आहे, मला टेप पाहिजे आणि तो मला विकत घ्यायचा, तो निवांत देतील. ते दोन पट्ट्या लावायच्यात खाली तळव्यात, चंपा असतो त्याच्या खाली दोन पट्ट्या आडव्या लावायच्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला ग्रीपसुद्धा सापडेल, रनिंग पण चांगलं भेटेल. अशा पद्धतीनं आत जात असताना सगळ्या गोष्टी पाठीमागे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओ फॉलो करायचा आहे. शेवटी सर्वांना एक गोष्ट सांगतोय, आता नाही तर कधीच नाही.
आत्ता नाही तर कधीच नाही. आणि ही माझी शेवटची संधी असणार आहे. परतची भरती दोन वर्षानं पडेल, दोन वर्षे अडीच वर्षांनी जॉईनिंग भेटेल त्या वर वर्षी, म्हणजे आज चोवीस आहे तर सव्वीस सत्तावीसला तुम्हाला जॉईनिंग भेटू शकते. ते नको आहे आपल्याला, ते नको आहे आपल्याला. आपल्याला आत्ताच पाहिजे. उर्वरित दहा दिवस पंधरा दिवस राहिल्यात, काय करायचं ते जीवाचं रण ह्या गोष्टीमध्ये करणार. रणांगणामध्ये जाणार असं की परत वर्दीवरच बाहेर येणार, संपला विषय. समजलं? सो मागं जे केलं आहे त्याच्याशी काही संबंध नाही आहे. तुमचं ग्राउंड कमी होतं जास्त होतं काय विषय नाही. तुम्ही जर मोटिवेट होऊन तुम्ही जर आत्मविश्वासानं जर ग्राउंड मारला तर होम ग्राउंडपेक्षा दोन मार्क जरी जास्त पडले तर ती खूप मोठी गोष्ट आहे. ती खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवायचं. आणि लक्षात ठेवायचं टार्गेट, मी जो कट ऑफ सांगितला आहे सी पी मुंबईचा त्याच्यापेक्षा दोन मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक कास्टचा, प्रत्येक समांतर आरक्षणाचा मी कट ऑफ सांगितलेला आहे, तो कट ऑफसुद्धा ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉनमध्ये देतोय, तो सुद्धा कट ऑफ तुम्ही बघून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा दोन ते तीन मार्क जास्त घेतला तर अजून सुद्धा शंभर टक्के हमी यशाची लक्षात ठेवायचं. शंभर टक्के यशाची हमी, शंभर टक्के तुम्ही लेखीला पात्र होणार. त्यामुळं सर्वांना मी माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून, डिपार्टमेंटकडून सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आणि लक्षात ठेवायचं, सरांना मी हक्कानं मेसेज करणार, किती पण पडू देत सरांना मी हक्कानं मेसेज करणार. आणि सरांना टास्क, सरांनी जो टास्क दिला आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आज पहिला दिवस होता तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी स-, सगळ्यांना टास्क देतोय की प्रत्येकानं चाळीस प्लस मार्क घ्यायचे, मुलगा असू दे तर मुलगी असू दे, कुठलं पण असू दे ग्राउंड, चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस घेतल्याशिवाय सरांना मेसेजच करणार नाही. संपलं. ज्यांनी ज्यांनी माझं हार्डवर्क बघितले, तुमच्यासाठी छोटे छोटे विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, रात्री दोन दोन वाजता नोट्स काढून दिवसभरात तुम्हाला गायडन्स केलेला लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्या गोष्टीचं चीज व्हायला पाहिजे ज्यावेळी तुमच्या अंगावरती वर्दी होईल, वर्दी येईल. समजलं? सो ह्या वर्दीसाठी एक हक्कानं काहीतरी गोष्टी मागतोय तुमच्याकडं, तुमच्या यशासाठी, तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या खांद्यावर लागणाऱ्या जे काही मुपू आहे त्याच्यासाठी लक्षात ठेवायचं. आणि चा-, छातीवर लागणारे जे नंबर प्लेट आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या पप्पांचं नाव म्हणजे बाबांचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमचं आडनाव सगळं फेमस होऊन जाणार एका ह्या चॅलेंजमुळे लक्षात ठेवायचं. त्यामुळे आत्ता चॅलेंज उ-, उचलायचं आहे. किती किती मुलं ज्याने ज्याने चॅलेंज उचलणार आहेत त्या त्या मुलांनी लक्षात ठेवायचं, या व्हिडिओला लाईक करायचं. बघूया किती मुलं चॅलेंज उचल-, उचलतात. आपल्याकडून जवळजवळ ऑनलाईन बॅच किंवा ही आपले जे युट्यूबर सबस्क्रायबर आहेत त्यातून जवळजवळ ह्यावेळी सी पी मुंबईला मुलं मुली मिळून दोनशे प्लस मुलं मुली जायला पाहिजेत. दोनशे प्लस मुलं मुली जायला पाहिजेत. तर या व्हिडिओला जेवढे लाईक भेटतील त्यांनी व्हिडिओ उचलला एवढं लक्षात ठेवायचं. या व्हिडिओला जेवढ्या लोकांनी, जेवढ्या मुला मुलींनी आज लाईक करणार आहेत त्या मुला मुलींनी लक्षात ठेवायचं. ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क पडणार, लेखीला जास्तीत जास्त मार्क पडणार आणि ओव्हरऑल एकंदरीत मार्क जास्त पाडून सरांना पर्सनली मेसेज करणार, सर माझं सिलेक्शन झालंय. आज बघूया किती लाईक येतात त्या व्हिडिओला आणि किती जण व्हिडिओ उचलतात बघूया. तुमच्या हक्कासाठी, तुमच्या वर्दीसाठी ही एक आपली आजची चाल आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे किती जण उचलतात विडा बघायचा आहे. त्यामुळं व्हिडिओला जेवढे लाईक करतील त्यांनी त्यांनी सर्वांनी उचलला असणार विडा हा समजायचा. ठीक आहे, बघूया किती दिवसामध्ये किती मुलं मार्क पाडतात. सो शेवटी एक सांगतोय तुम्हाला की ही शेवटची संधी आहे, यानंतर परत संधी नाही लक्षात ठेवायचं.
परत संधी नाही आहे. ही पोलीस भरती झाल्यानंतर पुढची सात हजार निघेल, आठ हजार निघेल, लवकर निघेल, निघेल नाही निघेल, I don't know, but आता येणाऱ्या दहा दिवसांमध्ये तुम्हाला गुलाल लागू शकतो, तुमच्यावर जर आत्मविश्वास असेल तर आणि तुमच्यासोबत मी असेल तर शंभर टक्के गुलाल लागणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा ज्याने ज्याने व्हिडिओ उचलला त्यांच्यासाठी. दुसरी गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच authentic information day by day भेटत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सी पी मुंबईला आजपासून सुरू झालेल्या मुलांच्या ग्राउंडसाठी, मुलींच्या कारागृह ग्राउंडसाठी माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्षात ठेवा, आता भेटणार तर सरांना वरदेवच भेटणार, नसेल तर भेटणार नाही, संपला विषय. ठीक आहे, सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. धन्यवाद.